राधे राधे मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत वेद आणि वेदांविषयी काही माहिती. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर चला सुरू करूया व्हिडिओला. तर पहिला प्रश्न बघूया, भारतातील सर्वात प्राचीन धार्मिक ग्रंथ कोणता आहे? तर भारतातील सर्वात प्राचीन धार्मिक ग्रंथ हा वेद आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वेद किती आहेत? वेद किती आहेत? तर वेद 4 आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, 4 वेदांची नावे काय आहेत? तर 4 वेदांची नावे पुढीलप्रमाणे बघूया. पहिला आहे ऋग्वेद, दुसरा आहे यजुर्वेद, तिसरा आहे सामवेद आणि चौथा आहे अथर्ववेद. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वात प्राचीन वेद कोणता आहे? तर सर्वात प्राचीन आणि पहिला वेद हा ऋग्वेद आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदाची रचना कोणी केली? तर ऋग्वेदाची रचना विश्वामित्र यांनी केली. नेक्स्ट क्वेश्चन, गायत्री मंत्राची रचना कोणी केली? तर गायत्री मंत्राची रचना विश्वामित्र यांनी केली. नेक्स्ट क्वेश्चन, गायत्री मंत्र कोणत्या वेदामधून घेतलेला आहे? तर गायत्री मंत्र हा ऋग्वेदामधून घेतलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गायत्री मंत्र कोणत्या देवाला समर्पित आहे? गायत्री मंत्र हा सूर्यदेव म्हणजे सावित्रीला समर्पित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आर्यांच्या राजनीतिक प्रणाली आणि इतिहासाचा उल्लेख कोणत्या वेदामध्ये झालेला आहे? आर्यांच्या राजनीतिक प्रणाली आणि इतिहासाचा उल्लेख हा ऋग्वेदामध्ये झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदामध्ये किती मंडल आहेत? म्हणजेच मंडल म्हणजेच मित्रांनो अध्याय होतात. ऋग्वेदामध्ये एकूण 10 अध्याय आहेत, म्हणजे 10 मंडल आहेत. सर्वात आधी 2 ते 9 पर्यंतचे हे अध्याय सर्वात प्राचीन आहेत, म्हणजे सर्वात सुरुवातीला बनलेले आहेत. आणि 1 आणि 10 हे नवीन मंडल म्हणजे सर्वात शेवटी बनलेले मंडल आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदामध्ये एकूण किती श्लोक आहेत? तर ऋग्वेदामध्ये एकूण श्लोक म्हणजे सूक्त आणि ऋग्वेदामध्ये एकूण 1028 सूक्त आहेत. त्यामधील शाकलचे 1017 आणि वालखिल्य पाठमधील 11 सूक्त आहेत, म्हणजेच एकूण 1028 श्लोक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदामध्ये किती मंत्र आहेत? तर ऋग्वेदामध्ये एकूण 10,462 मंत्र आहेत. वेदांचे संकलक म्हणजे संकलनकर्ता कोण आहेत? वेदांचे संकलनकर्ता हे महर्षी कृष्ण द्वैपायन वेदव्यास हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदाचे उपवेद कोणते आहे? विद्यार्थी मित्रांनो, ते लक्षात घ्या की जसे ग्रहाला उपग्रह असतात तसेच वेदाला पण उपवेद असतात, म्हणून ऋग्वेदाचे उपवेद हे आयुर्वेद हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, यजुर्वेदाचे उपवेद कोणते आहे? तर यजुर्वेदाचे उपवेद हे धनुर्वेद हे आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, सामवेदाचे उपवेद कोणते आहे? तर सामवेदाचे उपवेद हे गंधर्ववेद हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अथर्ववेदाचे उपवेद कोणते आहे? तर अथर्ववेदाचे उपवेद हे शिल्पवेद हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदाच्या मंत्रांचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर ऋग्वेदाच्या मंत्रांचे पठण करणाऱ्या ऋषींना होतृ असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, पठण म्हणजेच त्या मंत्रांचे वाचन करणाऱ्या ऋषी. नेक्स्ट क्वेश्चन, यजुर्वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर यजुर्वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना उध्वर्यू असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, सामवेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर सामवेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना उद्रातृ किंवा उद्गाता असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, अथर्ववेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर अथर्ववेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना ब्रह्मा असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, विद्यार्थी मित्रांनो, आता इथे वेदाचे उपवेद आहे. आता उपवेदाचे पठण कोणी केले ते इथे सांगितलं गेलेलं आहे. तर आयुर्वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर आयुर्वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना प्रजापती असं म्हटलं गेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, धनुर्वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर धनुर्वेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना विश्वामित्र असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, गंधर्ववेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर गंधर्ववेदाचे पठण हे नारद यांनी केलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, शिल्पवेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना काय म्हणतात? तर शिल्पवेदाचे पठण करणाऱ्या ऋषींना विश्वकर्मा यांनी हे पठण केलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, विद्यार्थी मित्रांनो, इथे वेदांच्या ब्राह्मण ग्रंथांविषयी माहिती दिलेली आहे. तर चार वेदांचे चार ब्राह्मण ग्रंथ आहे. तर ऋग्वेदाचा ब्राह्मण ग्रंथ कोणता आहे? तर ऋग्वेदाचे दोन ब्राह्मण ग्रंथ आहे. पहिला आहे ऐतरेय आणि दुसरा आहे कौशितकी, असे दोन ब्राह्मण ग्रंथ ऋग्वेदांचे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, यजुर्वेदाचा ब्राह्मण ग्रंथ कोणता आहे? तर यजुर्वेदाचा ब्राह्मण ग्रंथ हा तैत्तिरीय आणि शतपथ असे दोन ब्राह्मण ग्रंथ यजुर्वेदाचे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, सामवेदाचा ब्राह्मण ग्रंथ कोणता आहे? तर सामवेदाचे ब्राह्मण ग्रंथ पाहूया. पहिला आहे पंचविंश आणि दुसरा आहे जैमिनीय, असे दोन ब्राह्मण ग्रंथ सामवेदाचे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, अथर्ववेदाचा ब्राह्मण ग्रंथ कोणता आहे? तर अथर्ववेदाचा ब्राह्मण ग्रंथ हा गोपथ आहे. नेक्स्ट क्वेश्चन, विद्यार्थी मित्रांनो, ऋग्वेदामध्ये इंद्रासाठी किती मंत्रांची रचना केलेली आहे? तर ऋग्वेदामध्ये इंद्रासाठी एकूण 250 मंत्रांची रचना केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदामध्ये अग्नीसाठी किती मंत्रांची रचना केलेली आहे? तर ऋग्वेदामध्ये अग्नीसाठी एकूण 200 मंत्रांची रचना केलेली आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदाच्या नवव्या मंडलामध्ये कोणत्या देवतेचा उल्लेख केलेला आहे? ऋग्वेदाच्या नवव्या मंडलामध्ये कोणत्या देवतेचा उल्लेख केलेला आहे? तर ऋग्वेदाच्या नवव्या मंडलामध्ये सोमदेवतेचा उल्लेख केलेला आहे. सोमदेवालाच वनस्पतीचे देवता पण मानले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदामध्ये तिसरे मंडल कोणत्या देवाला समर्पित आहे? तर ऋग्वेदामध्ये तिसरे मंडल हे सूर्यदेवाला समर्पित आहे. सूर्यदेव म्हणजे सावित्री. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदामध्ये सर्वात पवित्र कोणती नदी मानली जाते? ऋग्वेदामध्ये सर्वात पवित्र कोणती नदी मानली जाते? तर ऋग्वेदामध्ये सर्वात पवित्र सरस्वती नदी मानली जाते. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदातील सर्वाधिक उल्लेखित नदी कोणती आहे? म्हणजेच ऋग्वेदामध्ये सर्वात जास्त उल्लेख झालेली नदी कोणती आहे? तर ऋग्वेदामध्ये सर्वात जास्त उल्लेख झालेली नदी सिंधू नदी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदामध्ये उल्लेखलेल्या सर्वात महत्त्वाच्या देवतेचे नाव काय आहे? म्हणजेच ऋग्वेदामध्ये उल्लेख झालेल्या सर्वात महत्त्वाच्या देवतेचं नाव हे इंद्र आहे. इंद्र कोणाला म्हटलं जाते? पावसाचा देवता इंद्र आहे, युद्धाचा देवता इंद्र आहे, पुरंदरचा देवता इंद्र आहे. पुरंदर म्हणजेच किल्ल्यासाठी लढणारा किंवा किल्ले जिंकणारा म्हणजेच पुरंदर. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदामध्ये सर्वात शेवटी जोडले गेलेले मंडल कोणते आहे? तर ऋग्वेदामध्ये सर्वात शेवटी जोडले गेलेले मंडल हे दहावे मंडल आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय संगीताचा जनक कोणत्या वेदाला म्हटले जाते? भारतीय संगीताचा जनक कोणत्या वेदाला म्हटले जाते? तर भारतीय संगीताचा जनक हा सामवेदाला म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, गद्य आणि पद्य असणारा वेद कोणता आहे? गद्य आणि पद्य असणारा वेद हा यजुर्वेद आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वैदिक आर्यांची भाषा कोणती होती? ऋग्वैदिक आर्यांची भाषा कोणती होती? तर ऋग्वेदिक आर्यांची भाषा ही संस्कृत होती. नेक्स्ट क्वेश्चन, मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर चला तर पुढचा क्वेश्चन पाहूया. सर्वात मोठा वेद कोणता आहे? सर्वात मोठा वेद कोणता आहे? तर सर्वात मोठा वेद हा ऋग्वेद आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता वेद मुलींच्या जन्माचा निषेध करतो? कोणता वेद हा मुलींच्या जन्माचा निषेध करतो? तर अथर्ववेद हा मुलींच्या जन्माचा निषेध करतो. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वात नवीन आणि सर्वात शेवटचा वेद कोणता आहे? म्हणजेच सर्वात शेवटी निर्माण झालेला आणि सर्वात नवीन वेद हा अथर्ववेद हा आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार वेदांना काय म्हटलं जाते? तर ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार वेदांना संहिता असं म्हटलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदामधील आठव्या मंडलात हस्तलिखित मंत्रांना काय म्हटलं गेलं आहे? ऋग्वेदामधील आठव्या मंडलात हस्तलिखित मंत्रांना काय म्हटलं गेलं आहे? तर ऋग्वेदामधील आठव्या मंडलात हस्तलिखित मंत्रांना खिल म्हटलं गेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चातुर्वर्ण समाजाच्या कल्पनेचा स्रोत ऋग्वेदामधील कोणत्या मंडलात आहे? चातुर्वर्ण समाजाच्या कल्पनेचा स्रोत ऋग्वेदामधील कोणत्या मंडलात आहे? तर चातुर्वर्ण समाजाच्या कल्पनेचा स्रोत ऋग्वेदामधील दहाव्या मंडलामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अथर्ववेदाची रचना कोणी केली? अथर्ववेदाची रचना कोणी केली? तर अथर्ववेदाची रचना ही अथर्वा ऋषी यांनी केली. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदामधील सातवे मंडल कोणत्या युद्धाशी संबंधित आहे? ऋग्वेदामधील सातवे मंडल कोणत्या युद्धाशी संबंधित आहे? तर ऋग्वेदामधील सातवे मंडल ही दसराज्ञ म्हणजे दसरज्ञ युद्धाशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदातील सातव्या मंडलामध्ये उल्लेख असलेले दसराज्ञ युद्ध कोणामध्ये झालेलं होतं? ऋग्वेदातील सातव्या मंडलामध्ये उल्लेख असलेले दसराज्ञ युद्ध हे तुस्सुराजा सुदास आणि 10 जमातींमध्ये झालेलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदामधील दहाव्या मंडलात वर्णन केलेले पुरुष सूक्त आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ऋग्वेदामधील दहाव्या मंडलात पुरुष सूक्ताचं वर्णन झालेलं आहे. पुरुष सूक्त म्हणजेच महान पुरुष ब्रह्मा. त्यानुसार त्यांचे चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. हे चार वर्ण म्हणजे काय आहेत? ऋग्वेदिक काळामध्ये लोकांच्या कर्मानुसार चार गट विभागले गेलेले होते. कोणते गट होते ते? ब्राह्मण. ब्राह्मण गट हा लोकांच्या कर्मानुसार वेगळा पाडला गेलेला होता. क्षत्रिय लोकांचा गट हा त्यांच्या कर्मानुसार वेगळा पाडला गेलेला होता. वैश्य लोकांचा गट हा त्यांच्या कर्मानुसार वेगळा पाडला गेलेला होता आणि शूद्र लोकांचा गट हा त्यांच्या कर्मानुसार वेगळा पाडला गेलेला होता. चार वर्ण म्हणजेच लोकांच्या कर्मानुसार पाडले गेलेले हे चार गट आहेत. म्हणजेच भगवान ब्रह्मा यांच्या तोंडाद्वारे ब्राह्मण वर्णाची उत्पत्ती झालेली आहे. भगवान ब्रह्मा यांच्या भुजाद्वारे म्हणजे हातामधून क्षत्रिय वर्णाची उत्पत्ती झालेली आहे. भगवान ब्रह्मा यांच्या जांघेमधून वैश्य वर्णाची उत्पत्ती झालेली आहे आणि भगवान ब्रह्मा यांच्या पायामधून शूद्र वर्णाची उत्पत्ती झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदामध्ये गंगा नदीचा उल्लेख किती वेळा झालेला आहे? ऋग्वेदामध्ये गंगा नदीचा उल्लेख किती वेळा झालेला आहे? तर ऋग्वेदामध्ये गंगा नदीचा उल्लेख हा एक वेळा झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदामध्ये यमुना नदीचा उल्लेख किती वेळा झालेला आहे? ऋग्वेदामध्ये यमुना नदीचा उल्लेख किती वेळा झालेला आहे? तर ऋग्वेदामध्ये यमुना नदीचा उल्लेख 3 वेळा झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, उत्तर वैदिक कालखंडामध्ये कोणते वेद येतात? तर उत्तर वैदिक कालखंडामध्ये यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद हे वेद येतात. विद्यार्थी मित्रांनो, ऋग्वेदिक कालखंड आणि उत्तर वैदिक कालखंड असे दोन वेगवेगळे कालखंड होते. ऋग्वेदिक कालखंडामध्ये ऋग्वेदाची उत्पत्ती झाली आणि ऋग्वेदानंतर उत्पत्ती झालेले वेद आहे, म्हणजेच उत्तर वैदिक कालखंडामध्ये यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या वेदांची उत्पत्ती झालेली आहे. त्यालाच उत्तर वैदिक कालखंड असे म्हटलं गेलेलं आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदिक काळाचा कालखंड किती होता? ऋग्वेदिक काळाचा कालखंड किती होता? तर ऋग्वेदिक काळाचा कालखंड हा 1500 ईसापूर्व ते 1000 ईसापूर्व एवढा होता.
विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला हा आपला शेवटचा प्रश्न आहे. तर तुम्ही जर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला वळूया प्रश्नाकडे. उत्तर वैदिक काळाचा कालखंड किती होता? उत्तर वैदिक काळाचा कालखंड किती होता? तर उत्तर वैदिक काळाचा कालखंड हा 1000 इसवी सन पूर्व ते 600 इसवी सन पूर्व. धन्यवाद.